Hello friends, good morning. तर सकाळी आज आहे मंगळवार आणि उर्मीच्या पप्पाला सुट्टी आहे आज कामावर. तर आम्ही डायरेक्ट साडेनऊला उठलेलो आहे, सगळे साडेनऊला उठले आणि आता उर्मीचा पप्पा नाश्ता आणायला गेला बाहेर.
फक्त आणि फक्त सगळे नाही उठलं, मी एक एकटी लवकर उठली.
ही उर्मी लवकर उठली.
आठ वाजता.
म्हणून सुट्टी.
सो गाईज, इथं आता उर्मीचा पप्पा नाश्ता घेऊन आलेला आहे. काय काय आणलं मी दाखवते. समोसे, इडली आणि ढोकळा. आणि काय आणलंय रे? वडापाव. आणि बाहेर आज खूप हवा सुटलेली आहे आणि उर्मीला हवा सुटली म्हणून सुट्टी पाहिजे. मी ढोकळा खाणार आहे, उर्मी समोसा खाणार आहे,
नाही नाही मी वडापाव.
वडापाव खाणार आहे. ठीक आहे, चला आता आम्ही नाश्ता करतो आणि नंतर चालू करतो. सकाळपासून मी का घरावरच बसलेली, तर सगळे डब्बे बिब्बे घासून घेतले. सो फ्रेंड्स, आता आम्ही चाललो आहे डी मार्टमध्ये. तर आता साडेसहा वाजले आणि आता आम्ही निघतोय. उर्मी तिथं कपडे घालतीये, मग आम्ही निघू लगेच. चला. सो आता पहिला मी चाललेली आहे कपडे इस्त्रीला द्यायला. उरू
बघू शकता किती कपडे आहेत,
पकड जरा.
बघू शकता किती कपडे आहेत. आणि मम्मी खाली चालले, मी तर कपडे घातलेत.
हा ठीक आहे,
मी स्कूलवरून आली, मग मग आम्ही vlogच नाही काढला.
ही पिशवी घेऊन या इकडं.
तर आता मी कपडे चेंज केले आणि जेव यो डी मार्ट
सोनू, माझी चप्पल काढून दे गं खाली. सो फ्रेंड्स, आता आम्ही पोचलेलो आहे.
आणि यो डी मार्ट आमच्या
आज जास्त गर्दी नाहीये. बोल, काय बोलते?
आणि यो डी मार्ट आमच्या गॅलरी मधून दिसतो फक्त.
काही बोल,
हा म्हणजे अख्खा म्हणजे अख्खा दिसतो अख्खा
काय पण ठोकतेस ग तू. आले आले इथं उर्मीची सुरुवात झालेली आहे.
वाले कलर पण पेन्सिल संपली आहे.
घे एक पेन्सिल, एकच घे आता, शाळा स्कूल पण संपणार आहे. एकच घे,
शॉर्पनर आणि इरेजर
भरून ठेव आणि मग एवढी मोठी
इकडं मम्मी मसाले घेत बसले. इकडं आमची एवढी ट्रॉली आहे, आम्ही भरून घेतल्यानंतर घरी जाऊन तुम्हाला दाखवू. तो इकडं बघू शकता मम्मी मम्मी मम्मा वा
लांब न का
आणि आज आम्ही घरी जा गेल्यावर दाखवू तुम्हाला आम्ही काय काय सामान आणले. तर
हे बघा उर्मी काय करताय. आणि
काही
विम लिक्विड हा मागे
हे पण साबणच आहेत ना?
हम्म घे ना. गाईज आता तुम्ही बघू शकता डी मार्ट मध्ये मेहंदीचे कोण पण विकायला आलेत.
हे बघ, हे साबण बघ,
हम्म किती घेऊ?
दोन घे ना. मोठा असेल पण याच्यात.
सो गाईज इथं आम्ही घेतलेला आहे एअर फ्रायर. तर आता मी घरी जाऊ. चल चल लवकर पुढे. सो गाईज इथं आता आम्ही एक टिफिन बघतोय उर्मीच्या बाप्पा आणि उर्मी बघा इकडे सगळं.
उर्मी खेळते आमची.
आम्ही आता वरच्या फ्लोअरवर आलेलो आहे. तर इथं उर्मी चप्पल घेत आहे. बघू शकता भरपूर मस्त मस्त चप्पल आहे तिथे. तर हे मस्त आहे एकदम, बघू शकता तुम्ही इथले.
तरी
तू गप ना जरा गप.
माझी क्रॉक्स, माझी क्रॉक्स बघा पर्पल कलरची.
तर आता आमची शॉपिंग झालेली आहे.
इकडे एलिफंट्स.
तर मी इथं उर्मीला पॉपकॉर्न घ्यायला थांबलेले. तर इथं पप्पा तिचा आधीच ऑलरेडी सामान भरतोय.
फ्रेंड्स इकडे मम्मी पप्पा सगळे ट्रॉली मधलं सामान गाडीत भरतात. तोपर्यंत मी बघा काय करते, थांबा दाखवते. हे बघा मी पॉपकॉर्न फोडलंय आणि खाते. आणि इकडे बघू शकता इकडे कार पार्किंग मध्ये बसले आणि इकडे माझी मम्मा सामान भरतीये. बघा बघा हे वाला जे जे आम्ही सा, सामान आणले आता आम्ही घरी जाऊन तुम्हाला दाखवतो दाखवतो.
सो गाईज आता आमचं सामान घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी.
पेटेचे नाही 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 नाही
सो गाईज आता उर्मी तुम्हाला गुजराती बोलणार का? बोलते लवकर फटाफट. असं नाही यार उर्मी, आता मी बोलली आहे उर्मी बोलणार आणि बरोबर नाही वाटत.
શું કરે છે?
हे कोणी शिकवलंय तुला ते पण सांग जरा.
मला नाही माहिती, मलाच येत.
असं कसं तुला
શું કરે છે તમે ક્યાં બોલે છે?
दोनच
અજુન મને અભી ડીમાર્ટ જાવે છું.
मनी? हे कोणचं भाषा हो गई मनी?
ગુજરાતી.
उर्मीची टीचर गुजराती आहे, तर उर्मी गुजराती पण शिकले टीचर कडे. हा उरू
તમે तू बोलू छू.
टीचर इंग्लिश स्कूलमध्ये गुजराती बोलायला येते काय?
नाही, मी स्वतः शिकलो.
बोलायला लागेल का गुजराती मीडियम?
अरे मी स्वतः शिकलो.
नाही नाही, असं कसं तू?
अरे मी स्वतः शिकले.
आता आम्ही घरी आलेलो आहे. तर आता मी दाखवते तुम्हाला आम्ही काय काय आणलं आहे. ठीक आहे, पटापट पटापट,
मी दाखवते आम्ही काय केलं. फर्स्ट विम लिक्विड आणि शेंगदाणे
एवढं नको सांगत बसू डिटेलमध्ये. चल,
आणि मी सांगू थोडं आणि सगळ्यात आमचं आम्ही आज एअर फ्रायर
बघू शकता आम्ही पूर्ण महिनाभराचं सामान आणलेलं आहे. हा, सगळ्यात एक्सायटेड आम्ही आणलेला आहे एअर फ्राय.
एअर फ्रायर जो आम्हाला कधीपासून पाहिजे होता. सो आता आम्ही तो, आणि मला एक क्रॉक्स पाहिजे होते तर मी मी क्रॉक्स घेतले आणि बाकी सगळं घराचं सामान इकडे. आणि हा, हे पेप्सी मी कधीच ट्राय नाही केले, पण मी हे आणले. आता माझी मम्मी सगळं सामान भरते डब्यात, कारण की आम्हाला परत जायचं पण आहे, म्हणून आम्ही सगळं सामान भरून घेतोय. तर
आणि हे बघा, बटरचं मी नेहमी असे क्यूबच आणते, कारण मग थोडे थोडे यूज करू शकतो आपण.
हे बघू शकता, ते एकदाच एवढं मोठं भेटतं. हे बघू शकता, हे असे क्यूब भेटतात.
आम्ही नेहमी हे हेच आणतो, पूर्ण ते टिक्की ना आणत.
हम्म. आणि मा आणि माझी ही क्रॉक्स
हो, किती वेळा दाखवते क्रुजी क्रॉक
Crocs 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 Crocs.
Croc. हो, हे आहे पिजनचं एअर फ्रायर. तर अनबॉक्सिंग करू का?
हा चला, मी तर एक्सायटेड आहे.
अनबॉक्सिंग म्हणजे तिथं आम्ही चालू करून बघितलं होतं, पण तुम्हाला आम्ही दाखवतो कसं आहे.
हा, ओपन करू?
नाही, मी पूर्ण बाहेर नाही काढत. हे दाखवू आतमधलं, काढू बाहेर.
हा काढ. हे बॉक्स आम्ही खाली,
बघू शकता असं आहे.
आमचं एअर फ्रायर
आम्ही याला ट्राय करून तुम्हाला सांगू कसा आहे तो.
आणि वरती हे येतात आपल्या.
ए नको काढूस, राहू दे.
मम्मी काढून टाकायचं असं नाही तर.
अरे नाही ग, त्याच्याने खराब होऊन जाईल, राहू दे असंच. इथं मॅन्युअल येतं चालू केल्यावर, तर याच्यावर मॅन्युअल येतं. तर आम्ही जेव्हा ट्राय म्हणजे काय करू तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवूच. आता आम्ही ठेवून देतो याच्यात परत. सो तुम्हाला आमचा vlog आजचा कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर.
तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.